आम्ही असंच वस्तीमध्ये जाऊन त्यांनी पोलीस दिदीचा प्रोग्राम घेतला होता आणि एक छोटी सहा वर्षाची मुलगी होती, ती कुठं बसली होती हे पण मला माहीत नाही. आम्ही ती अवेअरनेस वगैरे सगळी माहिती दिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती दहा वाजता पोरगी एका चाय टपरीवाल्याला पोलीस स्टेशन कुठं आहे हे विचारत विचारत पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्या दिवशी मीच एस एच ओ होतो, म्हणजे ड्युटी ऑफिसर होते.
ओके.
आणि ती सरळ माझ्याकडे आली, मला म्हणजे दीदी मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी म्हटलं बोल, कुठून आली? मग तिनं मला सांगितलं नाही मला फक्त एकट्याशी बोलायचं आहे. ती एक तास तर काहीच बोलली नाही, फक्त रडत होती. मग ती एक तासानंतर नॉर्मल झाली. नॉर्मल झाल्यानंतर तिनं तिच्याबद्दल म्हणजे तिच्यावर सेक्शुअल हॅरॅसमेंट कशी झाली आणि ते घरच्याच व्यक्तीने केलेलं आहे आणि तिला ती रिपोर्ट द्यायची होती, पण तिला घरातून कोणी सपोर्ट करत नव्हतं.
ओके.
मग ती हा प्रो तिनं आम्ही आदल्या दिवशी पोलीस दिदीचा प्रोग्राम त्या वस्तीमध्ये घेतला होता. मग तिनं ते ऐकलं होतं म्हणून ती शोधत आली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या पोरगीला मदत केली. आणि ती पोरगी एवढी हुशार होती ना, ती आमच्या बाजूला बसायची, एक पेन घ्यायची आणि ड्रॉइंग काढायची. ती ज्या व्यक्तीबद्दल रिपोर्ट देत होती ना त्या व्यक्तीचं ते असं बॅड चित्र बनवायची आणि ज्या चांगल्या व्यक्ती आहेत ना घरच्या त्यांच्यासोबत चांगलं आणि I miss you, तुम्ही व्यवस्थित राहा, मी पोलिसांच्या सोबत सेफ आहे. ॲक्च्युली तिनं जेव्हा तिला आम्ही कोर्टात प्रोड्यूस केलं तेव्हा तिनं स जज मॅडमला सांगितलं की नाही मला घरी नाही राहायचं, पण मी पोलिसांच्या सोबत राहीन आणि मला पोलिसच व्हायचं आहे. आणि ती मुलगी आता खूप छान शिक्षण घेत आहे आणि तिला तिच्या आईवडिलां आईकडं अजिबात जायची इच्छा नाही.